ऐतिहासिक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. पैठण ते छत्रपती संभाजीनगरचे चौपदरीकरणाच्या रस्त्यासाठी काळ्या मातीचा वापर केला जातोय. संबंधित ठेकेदारांची मनमानी, अधिकाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष. बिडकीन दिनांक 24 जानेवारी. छत्रपती संभाजीनगर ते पैठण रस्त्याचे आणि जलवाहिनी टाकण्याचे काम जवळपास 12 महिन्यापासून सुरू असून आजपर्यंत दोन्ही कामे पूर्ण झाली नसल्याने या कामांमुळे वाहनधारक तसेच नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. जलवाहिनी कामामुळे वाहतुकीची रोज बिडकीन ते चितेगाव येथे मोठी कोंडी होत आहे. छत्रपती संभाजीनगर ते पैठण रस्त्याचे काम सद्यस्थितीत प्रगतीपथावर सुरू असून परंतु संबंधित ठेकेदार चौपदरीकरणाच्या रस्त्याच्या कामासाठी भराव करण्याकरिता मुरमाऐवजी चक्क काळ्या मातीचा वापर ठेकेदारांकडून केला जातोय. यामुळे भविष्यात या रस्त्याची गुणवत्ता टिकून राहते की नाही याबाबत शंका उपस्थित केली जाते. पैठण ते छत्रपती संभाजीनगर रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण ही संस्था करत असून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जायकवाडी ते छत्रपती संभाजीनगर 2500 मिमी व्यवसायाची जलवाहिनी टाकण्याचे काम करण्यात येत आहे. ही जलवाहिनी टाकण्यासाठी खोदकाम केले जात असून त्यामधून निघालेली काळी भुसभुशीत माती इतरत्र न टाकता ती रस्त्याच्या कामासाठी वापरली जाते. जलवाहिनी टाकण्यासाठी रोज शेकडो ब्रास मातीचा उपसा होत असून यातील निम्मी माती रिकाम्या भूखंडावर टाकली जात असून शेकडो ब्रास काळी मातीचा पैठण रस्त्याच्या चौपदरीकरणाच्या कामात वापर केला जातोय. यामुळे भविष्यात या रस्त्याची गुणवत्ता टिकून राहते की नाही याबाबत शंका निर्माण होतीये. याकडे संबंधित अधिकारी यांनी लक्ष देणे गरजेचं आहे, अशी नागरिकांमध्ये चर्चा होतीये.